वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री हरवले आहे असे आशयाचे बॅनर मी आज वाशिम शहरामध्ये लावले आहेत. याचं मुख्य कारण म्हणजे गेल्या अनेक दिवसापासून पालकमंत्र्याच्या वाशिम जिल्ह्यामध्ये, वाशिम शहरामध्ये कलेक्टर ऑफिसला कुठल्याही अशा मीटिंग झालेल्या नाहीत. पालकमंत्री फक्त झेंडावंदनासाठीच येतात आणि संपूर्ण कारभार त्यांचा हा फक्त आणि फक्त पोहरादेवीवरून चालतो. पोहरादेवीलाच मीटिंग होतात. त्यामुळे वाशिम शहरामधील किंवा वाशिम जिल्ह्यातील अनेक समस्या आहेत, ते वाशिमचे <clears throat> नागरिक कलेक्टर ऑफिसला येऊन तिथे समस्या मांडण्याचा प्रयत्न करतात, पण ते कुठल्याही त्या समस्येचं समाधान होत नाही आहे. अनेक वेळा मी सुद्धा पालकमंत्र्याचे PA आहेत त्यांनासुद्धा फोन करून, पालकमंत्र्यालासुद्धा फोन करून फोन केलेत, पण त्यांनी कधीच फोन उचलले नाहीत आणि परत कॉलबॅकही केला नाही. त्यामुळे असे फलक लावण्याची वेळ आलेली आहे. आत्ताही पालकमंत्र्यांनी <clears throat> Washim शहराच्या आणि वाशिम जिल्ह्याच्या विकासासाठी अशा अनेक समस्या आहेत, त्या समस्या सोडवण्यासाठी लवकरात लवकर वाशिम जिल्ह्यामध्ये DPDCच्या विकास कामाच्या निधी संदर्भात असो किंवा इतर काही समस्या असो, त्या लवकर सोडवण्यात याव्या, एवढीच या फलकाच्या माध्यमातून मागणी होती.